कालपासून राज्यात विदर्भ, मराठवाडा या भागात मान्सून पूर्व पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान राज्यात पावसाला सुरुवात होत आहे. ही सुरुवात विदर्भ आणि मराठवाड्यातून होणार असून कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मात्र 10 मे नंतर सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मराठवाडा विभागातील लातूर, नांदेड आणि विदर्भ विभागातील यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या 6 जिल्ह्यांमध्ये पूर्व मोसमी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. पूर्व विदर्भातील काही भागांमध्ये तर गारपीट होण्याची शक्यता आहे. या कालावधीत विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात देखील पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र अद्याप उन्हाचा जोर कायम आहे. अवकाळी आणि पूर्व मोसमी होणाऱ्या या पावसामुळे ऊसाच्या शेतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे. राज्यातील या जिल्ह्यांना दिला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. येत्या 24 तासात लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागाने या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी केलाय. एकीकडे मान्सून पूर्व पावसाने राज्यात हजेरी लावली असून दुसरीकडे तापमानात देखील वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे.